सकाळी नाश्त्याचं नाश्त्यासाठी केशरी रव्याचं उपीट केलं होतं, म्हणजेच मोठा रवा, ते थोडंसं राहिलेलं आहे. अन्वी खातो म्हणते म्हणून तिला थोडंसं ठेवलेलं आहे. तिनं ऑलरेडी खाल्लेले आहे, तिला आवडतं जास्त म्हणून परत तिला थोडं ठेवलेलं आहे. नाश्ता पण झालेला आहे. अशा प्रकारे कुकर लावलेला आहे गॅसवर, डाळ भात लावलेली आहे कुकरला, कारण आज नैवेद्य दाखवायचा आहे. आज पहिला दिवस आहे घटस्थापनेचा, त्यानिमित्त आई आमची पुरणपोळी करणार आहे, त्यामुळे वरण भात लावलेला आहे इथं. बघू शकता इथं देवीला नैवेद्य दाखवलेला आहे. वरण भात, तूप, दही भात, पोळ्या पुरणाच्या आणि शेवयाची खीर. तर असा आहे आजचा नैवेद्य. तर असा आहे देवीचा आजचा नैवेद्य. आणि मीला शाळेत सोडलं आणि येता येता सुपर बाजारमधनं काही सामान आणलेलं आहे. माझा उपवासाचं शाबू चिवडा आणि केळी वेफर्स, कॉफी, अन्वीसाठी मॅगी आणि बुंदीचे लाडू अन्वीला आवडतात म्हणून, आणि केळी असं आणलेलं आहे सामान. एवढं सामान आणलेलं आहे. आता हे सगळं थाराला ठेवते, त्यानंतर तुम्हाला भेटते. आज आपण करणार आहोत झणझणीत आणि चमचमीत. ठेका देऊ ना चौसष्ट आहेत घराने, कोणाच्याकडे वाद. फोडणी चांगली खमंग करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात कांदा घालायचा आहे बारीक केलेला. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतला की त्यात कोथिंबीर घालू. व्यवस्थित परतून घ्यायची कोथिंबीर पण. शिजण्यासाठी त्यात मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजतो. कितपत भाजी करणार आहे त्यानुसार मीठ. आणि पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा चांगला सोनेरी रंगावर परतला आहे. आता ह्यात वांगी घालू. चांगली एक दोन मिनिटं परतून घ्यायची आहेत. वांगी चांगली परतली आहेत. आता डाग पण पडलेले आहेत वांग्याला. आता यात चवीनुसार तिखट घालून घेऊ. दीड चमचा तिखट घालते मी. व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
पाणी घालू. तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकताय. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यात चवीनुसार गूळ घालून घेऊ. चवीनुसार गूळ किंवा साखरही घालू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. इथं गूळ घालते मी. चांगली शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करते. आता भाजी शिजवून घेऊ. बघू शकता वांगी शिजलेली आहेत बऱ्यापैकी. शेवटला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडं जाडंबरटच कूट घालायचं आहे. दोन चमचे कूट घालते इथं. मिक्स करून घेते पुन्हा एकदा. बघू शकता वांगी शिजलेली आहेत. बंद करते मी. अशा प्रकारे आपली वांग्याची झणझणीत आणि चमचमीत भाजी झालेली आहे. रस्सा भाजी बघू शकताय. नंतर कट दिसेल, गार झालं की कट दिसतो. बघू शकताय अशी झालेली वांग्याची भाजी झणझणीत आणि चमचमीत मस्त अशी बघू शकता इथं. आता भाजी बऱ्यापैकी थोडीशी थंड झालेली आहे. थंड होईल तशी भाजीला कट येतो. आता थोडा आलेला आहे. अन्वीसाठी कोबीची भाजी, चपाती, चपाती आणि वांग्याची भाजी आणि कुकरमध्ये भात आहे, बघू शकताय. असं आहे आजचं आमचं जेवण.
बघू शकता आता अन्वीचा आणि माझा आवडलेलं आहे.
सर्वांचं.
आम्ही जाणार आहोत राम मंदिरात. तिथं देवीचं मंदिर आहे. तिथं देवीला ओटी भरण्यासाठी निघालेलं आहे. हिरवं ब्लाऊज पीस, गव्हाची ओटी, सुपारी आणि एक केळ नेणार आहे देवीला. ओटी भरणार आहे देवीची. बघू,
माझं आवरलेलं आहे बघा आता, अन्वीचं पण आवरलेलं आहे. आता आम्ही दोघी राम मंदिरात जाणार आहोत ओटी भरायला देवीची. मी आमची तयार झालेली आहे बघा इथं देवीची ओटी भरायला. तर आम्ही जातो आता देवीची ओटी भरायला.
आम्ही देवळात गेलेलो, देवीची ओटी भरली आणि त्यानंतर थोडा वेळ तिथंच बसलो. थोडा वेळ देवळात बसल्यानंतर बाहेर आलेलो आहे देवळाच्या बाहेर. आता ही मुलं बघा छोटी छोटी कशी लोळत आहेत. देवाच्या देवळाच्या बाहेर मोठं पटांगण आहे, तिथं लोळत आहेत. आणि अन्वी उंची उड्या मारते बघा, इकडं तिकडं बघते कशी. मंदिरात काही दुसरी मुलं आलेली होती, त्यांच्याबरोबर खेळ म्हणताना खेळत नव्हती ती मुलं, तिला खेळायला बोलवत होती तरी पण ती जात नव्हती. बघू शकता इकडं तिकडं बघते.
मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे, बघू शकता तुम्ही. असं लाइटिंग केलेलं आहे मंदिरावर आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे, बघू शकताय तुम्ही. केवढं मोठं मंदिर आहे हे राम मंदिर. मध्य प्रदेशचं आहे, बांधलेलं, खूप मोठं आहे, संगमरवरी आहे आणि इथलं फेमस राम मंदिर आहे हे. बघू शकता इथं लोक किती ये जा करतात. थोडं आतलं दाखवते, आतलं शूटिंग घ्यायला मनाई आहे म्हणून बाहेरनं दाखवते मी. इथं मन राम, सीता आणि हनुमानाच्या मूर्ती आहेत, बघू शकता इथं खूप मोठं मंदिर आहे, संगमरवरी आहे. तर असं आहे आमचं कागलमधील राम मंदिर. तुम्हाला कसं वाटलं हे राम मंदिर नक्की कमेंट करून सांगा मला.
मिरच्यासुद्धा आहेत. येता येता वडापाव आणि मिरची आणली आहे. वडापाव तिघांना तीन आणले आहेत, त्याबरोबर मिरचीसुद्धा आलेली आहे. तर इथं अन्वी आई आमची वडापाव खाती, मी सुद्धा वडापाव खाते. बघू शकता इथं असा वडापाव आहे. तिघांना सगळे वडापाव आणलेले आहेत.
चटणी तिकडं आण. हे घे, बिन चटणीचं घे. हा खा.
बघू शकताय, दर्शन केलं. येता येता दहा दहा रुपयाचे दोन मेथीच्या पेंट्या घेऊन आले. बघू शकता इथं आई आता निवडत आहे. अन्वीला आता मेथीची भाजी करायची आहे. अन्वीसाठी चॉकलेट केक वीसचे दोन बिस्किट पुडे आणलेले आहेत आणि चॉकलेट केक आणलेला आहे, अन्वीला आवडतो म्हणून.
तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग, छोटासा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.